Hi guys, welcome to Kolhapuri Shital food vlog. आज आपण एक फेमस चिकनची रेसिपी बघणार आहोत आणि त्या रेसिपीचं नाव आहे अफगाणी चिकन. ज्या लोकांना जास्त मसाला खायला आवडत नाही त्या लोकांच्यासाठी हे खूप परफेक्ट आहे. आता हे चिकन बनवण्यासाठी तर मी स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता या चिकनमध्ये अर्धा लिंबू घालायचा आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. मग मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे आणि आता एक वीस पंचवीस मिनिटांसाठी आपण हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि लहान साईजचे दोन कांदे चिरून घालायचे. आता यामध्ये छोटंसं अद्रक, मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घालून चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट झाल्यानंतर एका बाउलमध्ये दोन चमचे दही घ्यायचं. आता या दह्यामध्ये आपण बनवलेली पेस्ट, जिरा पावडर, धना पावडर आणि मीठ घालून चांगलं मिश्रण हलवून घ्यायचं. आता मॅरिनेट करण्यासाठी जे चिकन ठेवलं होतं त्यामध्ये ते दही आणि जे पुदिन्याची आपण जी पेस्ट बनवली होती ती घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये तेल घालायचं आणि त्यामध्ये चिकनचे पीस फ्राय होण्यासाठी ठेवायचे. पॅनवर दहा मिनिटांसाठी झाकण घालून ठेवायचं. एक दहा मिनिटं झाल्यानंतर पॅनवरचं झाकण काढायचं आणि चिकनची दुसरी साईड फ्राय होण्यासाठी ठेवायची. तर तुम्ही बघू शकताय पॅनमधले चिकन दोन्ही साईडनी फ्राय झालेलं आहे चांगलं. आता एका कढईमध्ये तेल घालायचं, त्यामध्ये जिरे, मिरी, दालचिनी आणि तमालपत्री घालायची. मग आता यामध्ये आपण जे फ्राय केलेले चिकनचे पीस आहेत ते घालायचे, चांगलं हलवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती दही आणि पुदिन्याची ती घालायची. पुन्हा ते चांगलं हलवून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं. आणि मस्त तयार आहे आपलं अफगाणी चिकन. चला भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.